आता आपण या दोऱ्याचे चार भाग केलेले आहे. आता या- आप- आपण आता याला दोरा गुंडाळूया. आता आपण या आप- आता आपण याला गुंडाळून घेतलेला आहे. आता हे चार भाग केलेले आहेत. आता आपण या डब्बा आईस्क्रीमच्या डब्याला चारही बाजूंनी दोरे लावून घेऊया. अशा प्रकारे आपण या आईस्क्रीमच्या डब्याला दो- चारही बाजूंनी दोरे लावून घेतले आहे. आता आपण या काड्या या काडीला आपण हे दोरे बांधलेले आहेत ना, हे याला बांधून घेऊया. अशा प्रकारे आपण या काडीला बांधून घेतलं आहे. आता आपण वजन करून पाहूया. या दगडा दगडाच्या मापा इतके आपण शेंगदाणे घेतले आहे. यावरून आपल्याला कळते या दोन्हीचे माप समान आहे. धन्यवाद.